वाद या माध्यमातून समोर येताना पाहायला मिळतोय.
मी ताईंचे धन्यवाद देतो की त्यांनी माझं स्वागत केलंय. मी त्यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो. प्रामुख्यानं मी माळशिरस तालुक्यामध्ये, solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्याचा आमदार आहे आणि मागच्या 5 वर्षामध्ये, 4.5-5 वर्षामध्ये इथल्या जनतेची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा करण्याचं काम केलं आहे. प्रामुख्यानं ही निवडणूक त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे याच्या भीतीने अशा पद्धतीने एक केविलवाणे प्रयत्न काँग्रेसकडून होताना दिसत आहेत आणि सोलापूरकर अशा कुठल्याही गोष्टीला भीक घालणार नाहीत. सोलापूरकर विसरलेले नाहीये की त्या ठिकाणी काँग्रेसचे हेच नेते कधी काळी हिंदूंना हिंदू दहशतवादी म्हणले, भगवा आतंकवादी म्हणले. त्यामुळे सोलापूरकर येत्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा हिशोब घेतील आणि मागच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने जे या देशामध्ये विकासाची गंगा आणली त्याच्यावरती मला विश्वास आहे सोलापूरकर मोठ्या मताधिक्याने भारतीय जनता पार्टीला विजय करतील आणि त्यानंतर ताई असंच मोठं मन करून माझं अभिनंदन करतील, हा मला ताईंवर विश्वास आहे. धन्यवाद.